कढीपत्त्याचं झाड आहे, तर आता मी कढीपत्ता काढणार आहे. सगळ्या बाजूनी दाखवते. हा बघा, कढीपत्ता काढणार आहे चटणीसाठी. आता मी बघा कशा पद्धतीने काढणार आहे. आणि तुम्ही म्हणाल ओरबाडून काढला, ओरबाडून नाही, ह्या असाच काढायचा. आणि नंतर ह्या ज्या वाळलेल्या काड्या असतात की नाही, ह्या काड्या पक्षी घेऊन जातात घरटं करायला. तुटायचं कुठं ते. अरे गेलास का? छान आहेत, मस्त आला कढीपत्ता, एकदम मस्त. भरपूर चटणी करूया, भरपूर. कढीपत्ताच कढीपत्ता. आणि काय वास आहे मस्त. निसर्ग राजा ऐक सांगते, या सगळ्या काड्यानंतर पक्षी घेऊन जातात. तुम्ही म्हणता ओरबडलं, ओरबडायचं नाही, ते ओरबडायचंच, तसंच ओरबडायचं, म्हणजे काड्या मिळतात पक्ष्यांना. आता मी हे वाळत घालणार आहे कढीपत्ता जरासा एक तासभर. हे सूप गेले 10-15 वर्ष कधी वापरलं नव्हतं, आज इकडून वरनं शोधून काढलं होतं. कुठनं हे बघा, इथून वरनं स्वच्छता करताना सापडलं होतं. तर आता याच्यावरती मी हा पांढरा रुमाल घालणार आहे. पांढरा म्हणजे कुठलाही घाला, पण एक पातळ रुमाल घालायचा, कुठलाही फडकं कापड. आता ढीगभर पाऊस पडला आहे आज, तर हा कढीपत्ता मी आता हे सगळं वाळत घालते आणि जरा पंखा लावून ठेवते, म्हणजे जरा वाळेल तो. पंखा लावून ठेवते छान. हे बघा असा, नाहीतरी आता फरशी पुसलेलीच आहे, पंखा लावायचाच आहे. चटणीची इतर तयारी करून घेतलेली आहे. ही आहे डाळं, जिरं, धणे, उडदाची डाळ, तीळ, मेथ्या, लवंग, मिरे हे सर्व भाजून घेणार आहे. हे काय भाजून घ्यायची जरूर नाही, पण जरा गरम करून घेणार आहे एवढंच. हे सर्व जरासं गरम करून घेणार आहे, कारण की हवेमुळं जरा सादळतं ना, म्हणून जरासं कुरकुरीत करून घेणार आहे, बाकी काही नाही. आणि त्याचप्रमाणे त्याच्यात हिंग थोडा घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि तिखटाची पावडर घालणार आहे. तर अशा पद्धतीने कढीपत्त्याच्या चटणीची तयारी माझी इथे आहे, करताना आणि दाखवीनच, पण हे आधी वाळायला पाहिजे. आता आपण हे सर्व भाजून घेऊया कढीपत्त्याच्या चटणीसाठी. हे बघा, हे सर्व मी भाजून घेणार आहे, कोरडंच भाजून घेणार आहे सगळं. खोबरं मी कोरडंच भाजून घेते आहे, धने, जिरे आणि तीळ पण कोरडं भाजून घेतलं आहे. आणि आता खोबरं झाल्यानंतर मग मी ह्या डाळी आणि लवंग, मेथ्या आणि मिरे हे थोडेसे तेलावरती भाजून घेणार आहे आणि मग सर्वात शेवटी कढीपत्ता जरासा फ्राय करणार आहे तेलामध्ये. हे मी इथं डाळी आणि लवंग, मिरे, मेथ्या हे थोडंसं कणभर तेल घालून भाजून घेते आहे, जरा रंग बदलेपर्यंत, वास छान खमंग येईपर्यंत. इकडे खोबरं ठेवलं आहे गरम करायला. त्यानंतर आता कढीपत्ता जरासा भाजून घेणार. आता या ठिकाणी मी हे सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे. फक्त अजूनही कढीपत्ता तेवढा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, शॅलो फ्राय. बाकी हे आता आपण सगळं एकत्र केलेलं आहे आणि थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे तिखट, हळद आणि हिंग हे सुद्धा ह्या थोड्याशा उरलेल्या भांड्याच्या तेलावरती आपण गरम करून घेत आहोत आणि एकत्र करणार आहोत. यात आपण आता हळद, हिंग आणि तिखट हे जे इथे भाजून घेतलं होतं ते यामध्ये मिक्स केलेलं आहे आपण. आता गॅस बंद आहे.
आपण थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी थोडंसं. आणि आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण हा कढीपत्ता संपूर्ण त्यावर भाजून घेणार आहोत. इकडे अगदी थोडंसं तेल घातलं होतं, त्यावरती आपण हे संपूर्ण कढीपत्ता फार चांगल्या पद्धतीने आपण असा भाजून घेणार आहोत. त्याच्यात जरा पण मॉइश्चर लागता कामा नये, राहता कामा नये, नाहीतर ही सगळी आपली जे चटणी करणार आहोत, चटणी म्हणा, मसाला म्हणा, काहीही म्हणा, आमटीत घालू शकता, भाजीत घालू शकता. आता हे आपण बनवलेलं डोश्यात घालू शकता, घावनात घालू शकता, थालीपीठात घालू शकता. हे सर्व आपण आता निम्म निम्म करणार आहे बरं का, मी सगळं एकदम करणार नाही. तर आता हे छान आपण फ्राय म्हणजे वाळवून घेऊया थोडक्यात कढीपत्ता, तळून म्हणा, वाळवून म्हणा. आता हे माझी पिशवी कुठं ठेवलं आहे बघा. आता हे मी गार करायला ठेवलेलं आहे, गार होऊ दे मगच मिक्सरमधनं काढायचं आहे. मीठ अजून आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यात. आणि हे आता बघा किती छान हलायला लागलेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे. आता गार झाल्यावरती मग ह्याचं पूर्ण हाताने पावडर करायची आणि मग मिक्सरमधनं काढायचं. हातानं पावडर करायला विसरायचं नाही, नाहीतर मग मिक्सर नुसता गोर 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 फिरत राहतो. आणि निम्म निम्म करा, एका वेळेला सगळं करू नका. एकदा लसणाची चटणी एक माझ्याकडे आहे, जास्त प्रचंड तिखट, तिच्यातसुद्धा मी मिक्स करणार आहे. म्हणजे आज माझ्या दोन चटण्या, कढीपत्ता चटणी आणि लसूण चटणी असं दोन होणार आहे. अजूनही गार झालेलं नाही आहे, हे सुद्धा अजूनही गार व्हायला हवं, म्हणजे कुरकुरीत होईल. आता माझा हा बेस तयार आहे, म्हणजे हा बेस तयार आहे. जर का आपल्याला शेंगदाण्याची चटणी करायची असेल तर ह्यातले थोडं घ्यायचं, शेंगदाणे घालायचे वर भाजलेले, झाली शेंगदाण्याची चटणी, आणि मिक्सरमधनं काढायचं. आपल्याला जर का जवसाची चटणी करायची असेल तर हा यातला बेस, हा बेस झाला तयार आपला. जवस भाजायचे, त्याच्यात घालायचे, झाली जवसाची चटणी. आपल्याला कारळ्याची चटणी करायची असेल तर हा बेस आहेच, कारळी भाजायची, घालायचं मिक्सरमध्ये घालायचं, दोन्ही मिक्स करून, आणि झाली कारळ्याची चटणी. आपल्याला लसणाची चटणी करायची असेल तर लसूण सोलायचे मस्तपैकी, आणि मग त्याच्यानंतर हा बेस तयार आहेच, बेस घालायचा. ही कढीपत्ता चटणी आजही करणार आहोत. तर असा हा आपला सर्व चटण्यांचा बेस तयार झालेला आहे.
त्यामुळे <clears throat> कुठलीही चटणी करायची असेल तर किती सोपं आहे बघा. आता आपल्याला ओल्या खोबऱ्याची जरी चटणी करायची असेल तरी ओल्या खोबऱ्या काढायचं, हे सर्व त्यामध्ये घालायचं आणि मस्त डोशाला, आप्प्याला मस्त चटणी घावन, दही वगैरे घालून खायचं मस्तपैकी. अगदी दोडका चटणी करायची, पडवळाची चटणी करायची, तरी हा आपला आता बेस तयार झालेला आहे. आता हा मात्र मिक्सरमधनं काढून ठेवायचा बरं का. हे बघा, कुरू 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 आवाज यायला लागला दाबल्यावर. अजून पूर्ण गार व्हायचं आहे, पण आलं का लक्षात? हे बघा, आणि गार झालं की लगेचच करायचं बरं का ह्याची हे चटणी मिक्सरमधनं, नाहीतर परत ह्याला ना असं हे मॉइश्चर पकडतं हवेतलं. हे बघा, हे सुद्धा गार व्हायला लागलेलं आहे. आणि हे आपल्याला आपण एकदा मिक्सरमधनं काढून ठेवलं की आपल्याला मसाले भाताला घालता येतं, आपण एवढे वेगळे वेगळे भात करतो त्याला घालता येतो, आणि निरनिराळ्या प्रकारच्या आमट्या करतो त्याला घालता येतो. खूप सुंदर लागतं एकदा एवढं तयार असलं की. आपल्याला रसम मसाला, सांबार मसाला काही वेळेला आपल्याला जे पाहिजेत ना ते मिळत नाहीत ना, मग त्यावेळेला असं आपण घरात करून ठेवायचं. आता हे मस्त मी मिक्स करून घेते. काही गरज नव्हती पण जरा उगाचच गरम करून घेते, हवा जरा खराब आहे ना त्यामुळं. ही निम्मी मी कढीपत्ता चटणी म्हणून ठेवलेली आहे आणि निम्मी असाच थोडा मसाला म्हणून करणार आहे. मीठ घालायचं आहे तर मीठ घालते, जास्त नको, थोडंसंच घालूया, उगाच जास्त नको व्हायला मीठ. मला वाटतं ह्याच्यातही आता आपण मीठ घालू शकतो, काय कमी जास्त झालं तर झालं, नाहीतरी मला जास्त लागतं काही वेळेला, काकांना कमी लागतं, कधी काकांना जास्त लागतं, मला जास्त लागतं, असा गोंधळ आहे. त्यामुळं काय आहे मिठाचं काय आहे प्रमाण नाही बाबा. तुम्हाला मी म्हटलं होतं की माझ्याकडे लसणीची चटणी आहे जी प्रचंड तिखट आहे, तर मी ही याच्यात प्रचंड तिखट असलेली ही एक चटणी घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे, थोडी घालणार आहे लसणीची, म्हणजे बाबांना जरा आवडते लसणीची चटणी. तर आता ही तिखट आणि लसूण घातलं आहे, इकडे काय मी ॲड करणार नाही, हे असंच ठेवणार आहे. तर चला, किती चटण्या तयार झाल्या, 1 2 3. <laughs> चटणीची चटणी आहे, जरा हातावर घेऊन बघा, थोडीशीच घेऊन बघा, बेतानी खावा खाताना बघा थोडीशी कशी वाटते. तिखट झाली का पाणी पाहिजे काय?
तिखटपणा कमी झाला आहे का फार तिखट आहेच अजूनही?
नाही, कमी झाली.
बरोबर झाली, म्हणजे तुम्हाला रोज खाण्यासारखी झाली?
हो.
ठीक आहे, चला मी काही खाऊन बघत नाही, उद्याच बघते आता. लसणीची चटणी मस्तपैकी तयार झाली. कढीपत्ता चटणीमध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत आणि ही मी शेंगदाणा चटणी करते. चटणी घेऊन आलेली आहे, ह्याच्यात शेंगदाणा मिक्स आहे. तर बघा बघा बरी, तिखट मीठ सगळं बघा. मगाशी जास्त छान लागली का ही जास्त छान लागली?
ही जास्त छान लागली.
काय सांगताय? ह्याच्यात शेंगदाणा घातला आहे, त्याच्यात लसूण चटणी आहे होती, ही जास्त छान लागली शेंगदाणा घातलेली. ओके. ही आपली कढीपत्ता चटणी किती सुंदर झालेली आहे बघा, किती मस्त रंग आलेला आहे आणि चव तर खूप छान झाली आहे म्हणून काकांनी आत्ता सांगितलं. ही आपल्याला उपीटाला वगैरे खायला फार सुंदर आहे, आप्याला वगैरे खातायला मस्तच, बेस्ट ना. हातात पसरून घेतला. ही बघा कशी लागते बघा.
छान लागते.
ॲक्च्युली हा मसाला करून ठेवला आहे, बेसिक चटणी आहे, म्हणजे कुठली पण करायची असेल तर ही बेसिक चटणी आहे, पण ही छान लागते ना. हां, ओके. हे आपलं कढीपत्ता न घातलेलं मिश्रण आहे सगळं तयार, म्हणजे आपण मी जसं म्हटलं तुम्हाला बेसिक म्हणून तर तसं आहे हे, तर हेही सुंदर लागतंय असं काकांचं म्हणणं आहे. आज याच्यामुळे एवढ्या सगळ्या चटण्या तयार झाल्या. तर ही आहे आपली कढीपत्ता चटणी. आता ही कढीपत्ता चटणी बरं का, ज्याच्यासाठी आज हे सगळं करायला प्रयत्न केला आणि एवढे ढीगभर चटण्या करून ठेवले. आता ही कशी लागते मला सांगा. मीठ, तिखट, चव का खास नाही?
चांगली लागते.
बेसिकसाठी पण छान आहे, म्हणजे आपण इतर ज्या चटण्या करतो त्यात दही बिही घालून खायलाही जास्त छान आहे. आणि किंवा इतर आपण काही चटण्या केल्या खोबऱ्याची वगैरे, आणि देऊ खोबऱ्याची वगैरे चटणी केली, हां जास्त झालं आहे, ओके.
मीठ जास्त आले.
मग खोबऱ्याची वगैरे जेव्हा आपण चटणी करू तेव्हा त्याच्यात हे मिक्स करायला वगैरे जास्त जास्त खूपच जास्त झालं आहे मीठ.
दह्यात घालून खाल्लं तर चांगलं लागते.
बरं ठीक आहे. 4 शेंगदाणे मिसळले तर लगेच कमी होईल, पण असू दे. ओके, म्हणजे मला कसं, हां ठीक आहे.
छान झालं आहे.
जरा मीठ जास्त झालं का? मिठाचा सगळा गोंधळच आहे माझा.
आता ही माझी कढीपत्तावाली चटणी, तर हिच्यावर माझा काही तसा भरोसा नाही हं, टिकेल का नाही. काय करायचं, मी आता हिला फ्रीजमध्ये ठेवते, बाकीच्या आधी आम्ही खाऊन संपूया आणि मग त्याच्यानंतर हिला बाहेर काढते, कारण माझा काय भरोसा नाही कढीपत्त्यावर. उगाच बुरशी बिरशी आली तर एवढे कष्ट वाया, सगळंच वाया जायचं. तर हिला आत ठेवूया. सार वगैरे केलं तरी घालायला किती सुंदर आहे ना, मस्त बेस्ट. तर चला, आज हे चटणी प्रकरण खूप सुंदर झालेलं आहे आणि सकाळपासून मी या चटणी प्रकरणातच आहे.